नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
भाजपच्या वतीने महापालिकेच्या दारातच वाहने पार्किंग करून आंदोलन. पार्किंग रद्द न केल्यास तीव्र आंदोलन, पैलवान पृथ्वीराज पवार यांचा इशारा. गहाळ झालेले एकतीस मोबाईल तक्रारदारांना परत, नागरिकांनी मानले सांगली पोलिसांचे आभार. घंटागाडी चालक पुरवठा ठेकेदार लुबाडणूक करत असल्याच्या विरोधात भाजपचे महापालिका आवारात चटणी भाकर आंदोलन.